ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
लोटे फाउंडेशन यांच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन व गोकुल अष्टमी दिनानिमित्त तसेच लोटे फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष भगवान लोटे यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारच्या सुमारास श्रीच्या बाप्पाचे भक्तभावाने सर्व भाविकांच्या उपस्थितीत पाटपूजन करण्यात आले. तसेच कुंटोली परिसरातील शक्ती नारी महिला प्रथमच दहीहंडी कार्यक्रमात पाच थराची सलामी देणार असून सायंकाळी भवानी चौक कुंटवली गाव येथील श्रीचा कान्हा श्री महिला गोविंदा पथक व श्री गोविंदा पथक या टी शर्टचे अनावरण करण्यात आले. या टी शर्टचे अनावरण लोटे फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष भगवान लोटे, शिवसेना महिला कल्याण उपजिल्हा संघटक मीना सुरेश वालेकर, शिवसेना अंबरनाथ विधानसभा संघटक अनिता संदीप लोटे, शैला भगवान लोटे, माजी नगरसेवक संदीप लोटे, माजी नगरसेवक रवी करंजुले, शाखा प्रमुख प्रकाश वाळुंज, मेंढलनगर महिला शाखा संघटक सारिका प्रकाश वाळुंज यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच लोटे फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, युवा समाजसेवक, अनुसूचित जमाती खंबीर नेतृत्व असलेले भगवान सुभाष लोटे यांचा वाढदिवस प्रमुख मान्यवर व परिसरातील नागरिक यांच्या उपस्थितीत केक कापून थाटामाटात साजरा करण्यात आला. तसेच माजी नगरसेवक संदीप नामदेव लोटे, समाजसेवक भगवान सुभाष लोटे, शिवसेना अंबरनाथ विधानसभा संघटक अनिता संदीप लोटे, शैला भगवान लोटे यांच्या माध्यमातून शक्ती नारीला कुठेतरी प्रोत्साहन मिळावे म्हणून कुंटोली परिसरातील श्री महिला गोविंदा पथक म्हणून महिलांना संधी देण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या माध्यमातून परिसरात विविध उपक्रम राबविण्यात येतात. त्याचप्रमाणे लोटे फाउंडेशनच्या माध्यमातून यू पी एस आणि एम पी एसच्या मुला मुलींसाठी क्लासेस देखील मोफत ठेवणार आहेत. त्याचे देखील नियोजन लवकरात लवकर करण्यात येणार असल्याचे शिवसेना अंबरनाथ विधानसभा संघटक अनिता लोटे यांनी सांगितले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
स्वातंत्र्य दिनाच्या व अ, दहीहंडीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व भगवानजी लोटे साहेबांना पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आम्ही अ, अ, पहिल्यांदाच दहीहंडी ही साजरी करत आहोत. आम्ही पाच थर लावत आहोत आणि अ, भरपूर मुलींनी आम्हाला खूप सारा सपोर्ट केला. अनिता मॅडमनी पण आम्हाला नवीन स्टेज दिला अ, उभं राहण्यासाठी आणि अ, नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात आणि अ, नेहमी प्रॅक्टिस करताना सोनाली मॅडम पण अ, सोनाली लोटे पण आमच्या बरोबर असतात, अ, मुलींची देखभाल करतात. तसेच आम- महिला आघाडी पण आमच्या बरोबर नेहमीच आम्हाला सपोर्ट करत असतात आणि यावर्षी आम्ही पाच थर लावणार आहोत. पुढच्या वर्षी नक्कीच सहा थराची तयारी करू आणि सर्व मुलींचं पण thank
आणि गोकुळ अष्टमी निमित्त सर्वांना शुभेच्छा. आज श्री भगवान लोटे यांचा वाढदिवस आहे, त्यांना पण खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. आम्ही महिला मंडळ हे प्रथमच अंबरनाथ मध्ये तयार केलं आहे. खूप म्हणजे सपोर्ट आला, म्हणजे पहिल्यांदा असं वाटलं नव्हतं की एवढा सपोर्ट येईल, पण खूप सपोर्ट आला. मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे, खासदार साहेब श्रीकांत शिंदे, डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या माध्यमातून अनिता लोटे आणि संदीप लोटे यांनी खूप सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. कारण प्रथमच आम्हाला हे स्टेज उपलब्ध झाले. आम्ही पण प्रथमच करत आहोत आणि प्रथमच दहीहंडी खेळत आहोत. पहिल्या प्रयत्नात आम्ही पाच थर लावणार आहे, सलामी देणार आहे आणि ट्रॉफी घेऊन येणार आहे.
आणि हंडी पण फोडणार.
धन्यवाद. आणि हंडी पण फोडणार आहे. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, दहीहंडीच्या आणि अ, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भगवान लोटे यांना त्यांच्या वाढदिवसाच्याही खूप खूप शुभेच्छा. आम्ही अंबरनाथ वेस्ट मध्ये प्रथमच महिला मंडळ म्हणजेच महिला दहीहंडी अ, म्हणजे साजरे करणार आहोत. आम्ही पहिल्या प्रयत्नात चार थर लावले, नंतर आम्ही पाच थर लावायचा निर्णय घेतला आणि त्यातही आम्ही सक्सेस झालो आणि आम्ही पाच थर लावूनच राहणार ही आमची जिद्द आहे आणि पुढच्या वर्षी सहा थरांचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद. आघाडीच्या सर्व महिला मंडळ अनिता लोटे यांच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना हा स्टेज उपलब्ध करून दिला, यासाठी त्यांचेही धन्यवाद.
नमस्कार. अ, पहिला तर सगळ्यांना दहीहंडीच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि भगवानजी लोटेंना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, इथं आम्हाला स्टेज उपलब्ध करून देणाऱ्या संदीपजी लोटे आणि अ, न- अ, माजी नगरसेवक अ, अनिताताई लोटे त्या- त्यांना धन्यवाद. ज्या अंबरनाथ वेस्ट मध्ये पहिल्यांदाच अ, दहीहंडीमध्ये आम्हाला प्रोत्साहन देणाऱ्या सगळ्या महिला, आमच्या मैत्रिणी आणि अ, अनिताताई लोटे त्यांना तर धन्यवाद. आणि आम्ही एक एक महिन्यापासून प्रॅक्टिस करतोय, ते आता उद्या सक्सेस होणार आहे आणि पुढच्या वर्षी सहा थर लावण्याची जिद्द ठेवणार आहे आणि कर, करून दाखवणार आहे. धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्टच्या सर्व अ, महिला वर्गांना व माझ्या अ, मित्रमैत्रिणींना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व तसेच आमचे लाडके भगवानजी लोटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्या महिला आघाडीकडून आम्ही स- ब- अंबरनाथ पश्चिम मध्ये पहिल्यांदाच अ, दहीहंडीचं नियोजन केलेलं आहे आणि ह्या नियोजनात मला माझ्या सगळ्या महिला आघाडींनी खूप खूप म्हणजे त्यांनी खूप मेहनत घेतली. रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत त्या प्रॅक्टिसला थांबलेल्या, तर सर्वात पहिले मी त्यांचे आभार मानते. या आघाडीच्या माध्यमातून आम्ही महिलांना नवीन उमेद नारी शक्तीला प्रोत्साहन देत आणि आम्हाला सगळ्यात जास्त आमचे प्रेरणास्थान अ, मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमचे लाडके खासदार अ, श्री डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आमचे डॉक्टर बालाजी किणेकर यांच्या माध्यमातून आम्ही नेहमीच उपक्रम करत असतो. आणि आता आम्ही लोटे फाउंडेशन कडून युपीएससी व एमपीएससीच्या मुलांना जे अ, शिक क्लासेस असतात ते आम्ही मोफत ठेवलेले आहे, तर त्याचंही आम्ही लवकरात लवकर नियोजन करणार आहे. तरी सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाचा, ह्या क्लासेसचा लाभ घ्यावा ही एवढी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.